चंद्रपुरात वेल्थ विस्डम ट्रेडिंग अकॅडमीची भव्य ओपनिंग. शेअर मार्केट व इन्व्हेस्टमेंट क्षेत्रात करिअर घडवू इच्छिणाऱ्या युवक युवतींसाठी चंद्रपुरात आणखी एक सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. शहरातील नागपूर रोडवरील वेन्युसेन्स स्टोअर परिसरात वेल्थ विस्डम ट्रेडिंग अकॅडमीचे भव्य उद्घाटन माजी खासदार नरेशबाबू पुगलिया यांच्या हस्ते गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी करण्यात आले. यावेळी त्यांना संस्थेच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. अकॅडमीचे संस्थापक व संचालक पलाश सुरेश बंडीवार यांनी या प्रसंगी माहिती देताना सांगितले की, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याची इच्छा अनेकांना असते, पण योग्य मार्गदर्शनाचा अभाव असल्याने मागे हटावे लागते. सहा वर्षाच्या सराव व अनुभवातून मी स्वतंत्र कम्युनिटी उभी केली आणि आज त्याच अनुभवाच्या बळावर चंद्रपूरमध्ये अत्याधुनिक सुविधांसह अकॅडमी सुरू केली आहे. त्यांनी पुढे सांगितले की, मोठ्या शहरात जाऊन शिक्षण घ्यावे लागत होते, मात्र आता चंद्रपूरमध्येच व्यावसायिक ट्रेडिंग, इन्व्हेस्टमेंट व माइंडसेट डेव्हलपमेंट प्रशिक्षण मिळणार आहे. युवकांसाठी सुरक्षित, प्रेरणादायी आणि करिअरवर्धक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणे हे आमचे मुख्य ध्येय आहे. म्हणूनच या अकॅडमीला वेल्थ विजडम असे नाव देण्यात आले आहे. लिमिटेड इन्व्हेस्टमेंटमध्ये योग्य मार्गदर्शन, स्किल डेव्हलपमेंट, आधुनिक ट्रेडिंग तंत्र, इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग अशा विविध कोर्सेसच्या माध्यमातून आर्थिक प्रगतीची वाट या अकॅडमीमार्फत मोकळी होणार असल्याचे त्यांनी नमूद केले. प्रवेशासाठी संपर्क: वेल्थ विजडम ट्रेडिंग अकॅडमी, वेन्युसेन्स स्टोअर्स, हल्दीरामजवळ, नागपूर रोड, चंद्रपूर. यावेळी मान्यवर, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पलाश बंडीवार, पलाश सुरेश बंडीवार. हे जे आज ऑ- ऑफिसची जे ओपनिंग सेरेमनी ठेवली आहे आम्ही, ते यासाठी ठेवलं की माझे जे सहा वर्षाचं जे ड्रीम होतं ते आज माझं पूर्ण झालेलं आहे. आता ड्रीम म्हणजे काय की स्टॉक मार्केट मी करायचो, पण कोणाला भरोसा नव्हता होत, त्याच्यावरती विश्वास नव्हता होत. तर मी प्रूव्ह केलं आहे. तीन चार वर्ष आपल्याला प्रॅक्टिस करू करू मी कम्युनिटी बनवली. पहिले स्वतः शिकलो मी, त्याच्यानंतर मग स्टॉक मार्केटमध्ये कसं इन्व्हेस्टमेंट करायचं, काय करायचं, सगळी अनालिसिस आणखी जे पण अभ्यास असतो तो मी स्वतः केला. पण आता ते सहा वर्ष झाल्यावरती मला एक थोडा स्पेस पाहिजे तो माझ्या कम्युनिटीसाठी. तर माझ्या पॅरेंट्सच्या सपोर्टनी, फ्रेंडच्या सपोर्टनी आज जे मी ओपन केलं आहे ऑफिस, ते फक्त यांच्या सपोर्टमुळे झालेलं आहे. माझ्या पूर्ण आता याला दोन महिने झाले माझ्या ऑफिसला बनण्यासाठी. दिवस रात्र आम्ही डिझाईन करून, पप्पाशी डिस्कस करून, काय माइंडसेट कसं ठेवायचं आहे, काय ठेवायचं आहे, अं, लोकांना कसं आवडणार, आपण काय प्रोव्हाइड करू शकतो, हे सगळं डिस्कस करून स्लो अँड स्टेडी आम्ही एक ऑफिस ओपन केलेलं आहे. मी असं तुम्हाला सांगणार की एक असा एन्व्हायरमेंट बनवला आहे की तुम्ही एक हेल्दी माइंडसेट म्हणून इथे बसू शकता. आणखी बाहेर जाण्यापेक्षा चंद्रपूर आमचा एक छोटासा एक सिटी आहे, त्याच्यामध्ये खूप काही असे मुलं आहे जे स्टार्टअप करू शकतात, छान माइंडसेटवाले मुलं आहे, पण त्याच्यासाठी एक प्लेस नव्हती.
ती प्लेस मी माझ्या बाबाशी डिस्कस करून एक प्लेस बनवली आहे, जिथे आपण नवीन युथला एक जागा देणार. त्याच्यामध्ये आपण investment, business, not only trading, not only stock market, not only about forex market ना पैसे कमवा, पैसे सोबत सोबत मी तुम्हाला एक माइंडसेट पण दाखवणार, कसा माइंडसेट बनवायचा आहे. त्याच्यामुळेच मी माझ्या ऑफिसचं नाव ठेवलं आहे वेल्थ विजडम. वेल्थ विजडम म्हणजे की आपल्याकडे जे वेल्थ आहे, पॅरेंट्स हॅपी, फ्रेंड्स हॅपी, आपले पार्टनर हॅपी, म्हणजे सगळे आपण खुश राहू, आपली हेल्थ स्ट्रॉंग राहे. आणखी विजडम म्हणजे काय की आपण त्याला सांभाळून ठेवू शकतो. याच्यामुळे वेल्थ विजडम मी हे नाव ठेवलेलं आहे. धन्यवाद. तुम्हाला सांगितलं की चंद्रपूरमध्ये आपण काय करणार आहोत. चंद्रपूरकरांसाठी आणखी बाहेर पण मुंबई, पुणे, नागपूर सगळ्यांसाठी ही आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी आहे की इथे येऊन तुम्ही मला आपला आयडियाज डिस्कस करू शकता, मी तुम्हाला हेल्प करू शकतो. आणखी ट्रेडिंग पण शिकवणार. आणखी बेसिकली हा क्लास ओपन केलेला आहे, जे की मी स्टॉक मार्केट कसं केलं पाहिजे, त्याच्यातून लॉसेस पासून कसं वाचून प्रॉफिट कसं बनवू, आणखी लिमिटेड प्रॉफिटमध्ये आपण कसं सॅटिस्फाय होऊ शकतो, ते प्रोव्हाइड करायसाठी मी हे इथं ओपन केलं आहे. चंद्रपूरसाठी एक नवीन अपॉर्च्युनिटी आहे की तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, तुम्हाला काही एक नवीन स्किल डेव्हलप करायचं असेल लाईफमध्ये, इंजिनिअरिंग, डॉक्टर या मग जे पण डिग्री सोबत करता करता तुम्हाला एक नवीन स्किल पाहिजे, तर ही माझी इन्स्टिट्यूट आहे. तुम्ही कधी पण welcome आहे इथे यासाठी. फीस तर काय सर, फीज यासाठी घेतो मी की तुम्ही थोडं त्याची व्हॅल्यू केली पाहिजे इथे या बा म्हणून, कारण की फ्रीमध्ये दिलं ना आपण तर लोक आज येणार, उद्या नाही येणार, मग म्हणणार सर आज मेरा मूड नाहीये, आज नाही आता हूं. तर थोडेसे चार्जेस घेऊन मी त्याला एक रिस्पेक्ट त्यांची पण आणखी माझी पण ठेवायसाठी मी एक थोडेसे चार्जेस घेणार. त्याच्यामध्ये तुम्हाला काय व्हॅल्यू ऍड करू शकतो ते तुम्ही मला एकदा भेटा, आणखी मी तुम्हाला सगळं काही डिटेलमध्ये समजून सांगणार. Thank you.